शेतकरी मित्रांनो, सागरिका हे एक समुद्री शैवाळ अर्क आहे जे वनस्पती वाढीसाठी एक उत्तम उत्तेजक म्हणजेच प्लांट ग्रोथ प्रमोटर म्हणून वापरलं जातं. हे नैसर्गिकरित्या पिकांची वाढ करतं आणि चांगल्या उत्पादन घेण्यासाठी आपल्याला मदत करतं. शेतकरी मित्रांनो, सागरिका लाल आणि तपकिरी समुद्री शेवाळापासून बनवलेलं असतं. हे एक नैसर्गिक बायोफर्टिलायझर आहे जे वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक पोषक तत्व पिकांना पुरवत असतं. शेतकरी मित्रांनो, सागरिका वनस्पतीमध्ये तणाव कमी करण्याची क्षमता आहे. त्याचबरोबर पिकांमध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी चालना देतं, ज्यामुळं पिकं अधिक निरोगी राहतात. शेतकरी मित्रांनो, सागरिका पिकांची वाढ आणि विकास चांगला करतं, ज्यामुळं अधिक उत्पादन आपल्याला मिळू शकतं. पिकांची गुणवत्ता सुधारते. सागरिकाचा वापर केल्यामुळं आपल्या पिकांची वाढ चांगली होते, फुटवा चांगला येतो, भरपूर फुलधारणा होते, फुलांचं शेंगामध्ये किंवा बोंडामध्ये किंवा फळामध्ये रूपांतर होतं. त्याचबरोबर याचा वापर केल्यानंतर फुलगळ होत नाही. रोगप्रतिकार शक्ती वाढवतं, वनस्पतींना रोग आणि किडींपासून वाचवतं, ताण कमी करतं, नैसर्गिकरित्या वनस्पतींना तणावाचा सामना करण्यासाठी मदत करतं. शेतकरी मित्रांनो, सागरिका द्रव स्वरूपात उपलब्ध आहे, जे पाण्यात मिसळून पिकांवर आपण फवारू शकता. शेतकरी मित्रांनो, एन पी के विद्राव्य खतं एकोणीस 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 किंवा बारा एकसष्ट झिरो किंवा झिरो बावन्न चौतीस यासोबत जर मिक्स करून वापरलं तर याचा खूप चांगला रिझल्ट आपल्या पिकांवरती मिळतो. शेतकरी मित्रांनो, सागरिका हे इफको कंपनीद्वारे तयार केलं जातं. ही एक नैसर्गिक शंभर टक्के नैसर्गिक उत्पादन उत्पादन आहे. शेतकऱ्यांसाठी फायदेशीर. सागरिका शेतकऱ्यांसाठी एक उपयुक्त उत्पादन आहे जे त्यांना अधिक उत्पादन मिळवण्यास मदत करतं. पिकांवर वाढीच्या अवस्थेमध्ये किंवा फुलं सुरू होताना किंवा फुलांमध्ये किंवा शेंगा असतील, बोंडा असतील, आपण सर्व पिकावर याचा वापर करू शकतो. तीस ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन एन पी के विद्राव्य खतं असतील, बुरशीनाशकं, कीटकनाशकं यांच्यासोबत मिक्स करून आपण याची फवारणी आपल्या पिकांवरती करू शकतो.